नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream Homes आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. नाशिकमध्ये जर आपण प्रॉपर्टी बघत असाल किंवा शोधत असाल तर नक्कीच या प्रॉपर्टी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की प्रॉपर्टीशी रिलेटेड व्हिडिओज या चॅनलवर कंटिन्यू अपलोड होत असतात. आजची जी प्रॉपर्टी आहे ही नाशिकमधील मखमलाबाद पंचवटी या ठिकाणी गॅस गोडाऊनच्या अगदी जवळ ही प्रॉपर्टी आहे. Three B H K ready possession row house आहे. रो हाऊसच्या समोरील बाजूला असणारे एलिव्हेशन बघू शकतात. यामध्ये टोटल सात रो हाऊसचे हे युनिट आपल्याला बघायला मिळेल. सगळे row house three B H K आहे. यामध्ये मिडलचा रो हाऊस आपण बघणार आहोत. कॉर्नरचे रो हाऊस सगळे विकले गेलेले आहे. हा जो थ्री बी एच केचा रो हाऊस आहे, थ्री बी एच के पंधराशे स्क्वेअर फीटचा रो हाऊस आहे. समोरील बाजूला एक्सव्ही सेडान कार बसेल एवढी प्रशस्त पार्किंग. अंडरग्राऊंड जवळपास तीन हजार लिटर पाण्याची टाकी मिळते. टेरेसवर देखील दीड हजार लिटर पाण्याची टाकी मिळते. रो हाऊसच्या समोरील बाजूला पूर्णपणे वॉलला टाईल्स लावून देण्यात आलेले आहे. अंडरग्राऊंड असणारी ही तीन हजार लिटर पाण्याची टाकी आपण बघू शकता. याच पार्किंगच्या स्पेसमध्ये एक्सव्ही सेडान कार बसेल एवढी प्रशस्त पार्किंग मिळते. मुख्य दरवाजा पश्चिममुखी आहे. या थ्री बी एच के पंधराशे स्क्वेअर फीटच्या रो हाऊसमधील देण्यात आलेला हा लिव्हिंग एरिया, लिव्हिंग स्पेस बघू शकता. वरील बाजूला पी ओ पी फॉल्सिलिंग केलेला आहे. या रो हाऊसमधील जो लिव्हिंग एरिया आपणास मिळतो, या लिव्हिंग एरियाची जी साईज आहे ती सतरा पॉईंट अकरा बाय बारा अशी लिव्हिंग एरियाची साईज मिळते. खालील बाजूला वापरण्यात आलेली फ्लोरिंग आपण बघू शकता. या थ्री बी एच के रो हाऊसचे जे स्ट्रक्चर आहे, जी प्लस वन असे या रो हाऊसचे स्ट्रक्चर आहे. प्रत्येक रो हाऊसचा सातबारा सेपरेट आपणास बघायला मिळेल. यानंतर कॉमन वॉशरूमला आतील बाजूला आपणास वेस्टर्न कमोड येथे प्रोव्हाइड केले जाणार आहे. आतील बाजूला गिझरचे कनेक्शन आहे. सगळ्या नळाच्या फिटिंग्स योग्यरित्या मिळतात. पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स आहे. यानंतर देण्यात आलेला किचनचा स्पेस बघू शकता. एल शेपमध्ये किचन आपणास येथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. प्रत्येक रो हाऊसला किचन ट्रॉली येथे मोफत आपणास ही करून दिली जाणार आहे. या किचनचा जो स्पेस आहे तो बारा पॉईंट दोन बाय दहा पॉईंट चार असा किचनचा स्पेस आपणास मिळतो. या थ्री बी एच के रो हाऊसमधील खालील बाजूला आपणास एक बेडरूम मिळतो. या बेडरूमची जी साईज आहे ती बारा पॉईंट एक बाय नऊ अशी या बेडरूमची आपणास साईज मिळते. थ्री बी एच के रो हाऊसमध्ये खालील बाजूला देण्यात आलेला हा पहिला बेडरूम आहे. या बेडरूमची साईज देखील चांगली आहे आणि दोन बेडरूम आपणास या रो हाऊसच्या पहिल्या मजल्यावर देण्यात आलेले आहे. या बेडरूमच्या मागील बाजूला आपणास ड्राय बाल्कनी, युटिलिटी स्पेससाठी देखील जागा ही प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. आपण बघू शकता या ठिकाणी आपणास नळाचे कनेक्शन मिळते.
या प्रॉपर्टीपासून लागणाऱ्या सगळ्या काही गोष्टी अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बँक्स आहे, ए टी एम्स आहे, पेट्रोल पंप जवळ आहे, यानंतर सुपर मार्केट देखील जवळ आहे. पंचवटी फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावर या प्रॉपर्टीपासून बघायला मिळेल. जी प्लस वन असे या रोडचे स्ट्रक्चर आहे. देण्यात आलेला जिना बघू शकता. पूर्ण जिन्याला स्टेनलेस स्टीलचे रिंग रिलिंग देखील येथे बसवून देण्यात येणार आहे. वरील मजल्यावर असणारे दोन्हीही बेडरूम मास्टर बेडरूम आहे. दोन्हीही बेडरूमला अटॅच वॉशरूम, अटॅच बाल्कनी आपणास बघायला मिळेल. देण्यात आलेला हा दुसरा बेडरूम बघू शकता. या बेडरूमला अटॅच वॉशरूममध्ये आतील बाजूला वेस्टर्न कमोड, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स, सगळ्या नळाच्या फिटिंग्स योग्यरित्या वॉशरूममध्ये मिळतात. आणि या बेडरूमची जी साईज आहे ती बारा पॉईंट दोन बाय पंधरा पॉईंट दोन अशी स्पेशियस बेडरूमची साईज आपणास या दुसऱ्या बेडरूमला मिळते. या दुसऱ्या बेडरूमला मागील बाजूला आपणास देण्यात आलेली ही जवळपास चार ते पाच फुटाची बाल्कनी बघू शकता. बाल्कनीला लोखंडी रेलिंग देखील आहे सेफ्टीसाठी. यानंतर या थ्री बी एच के रो हाऊसमधील देण्यात आलेला तिसरा बेडरूम आता आपण बघणार आहोत. या तिसऱ्या बेडरूमला देखील आपणास attach washroom, attach road front balcony येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. मास्टर बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती बारा पॉईंट दोन बाय दहा अशी स्टँडर्ड साईज या बेडरूमची मिळते. आतील बाजूला अटॅच वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड मिळणार आहे आणि रोड फ्रंट आपणास टफन ग्लाससोबत बाल्कनी देखील या बेडरूमला प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे हा थ्री बी एच के पंधराशे स्क्वेअर फीटचा रो हाऊस आहे, जो नाशिकमधील मखमलाबादसारख्या प्राईम लोकेशनला गॅस गोडाऊनच्या जवळ, शांतीनगर बसस्टॉपच्या अगदी जवळ ही प्रॉपर्टी आपणास बघायला मिळेल. या रो हाऊसची जी किंमत आहे ती मित्रांनो खरेदी खर्चासोबत चोपन्न लाख निगोशिएबल आहे. यामध्ये किचन ट्रॉली देखील तुम्हाला प्रत्येक रो हाऊसला फ्री करून दिली जाणार आहे. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आजच तुम्ही संपर्क साधू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.